जगतोय आम्ही त्याच्यावर.
ते पहिला आपण आंबट खाऊ. पहिला उद्घाटन केलंय नाही यंदाचा.
यंदा कोलिम
यंदाचा आज कोलिम खाला फेब्रुवारीमध्ये.
गेल्या वर्षी खाल्लं.
आणि आता कोलमाची वडी
दाखव.
वा, मस्त शिजलंय. एक नंबर. हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आहे बुधवार आणि आजची तारीख आहे 11 तारीख आहे. तर आज आमच्याकडे स्पेशल रेसिपी होणार आहे भरपूर दिवसांशी. आज आहे आईने आणलं आहे सकाळीच खाडींशी कोलीम आणला आहे. मला सकाळीच दाखवायचा होता ब्लॉग, पण सकाळी काय मला टाईम भेटला नाही आणि आई पण दमून आलेली. आणि कोलीम बोललात तर आईचाच भारी लागतं जाम. कोलीम असू दे किंवा कोलमाची म्हणजे रस्सा असू दे किंवा वड्या असू दे, ह्या दोन्ही गोष्टी आई मस्त करते. तर आम्हाला तेवढा नाही जमत म्हणून तर आता आई आपल्याला रेसिपी दाखवणार आहे. संध्याकाळी झाले बघा, 5:45 झाले, सॉरी 6:15 झाले. तर चला मग बघा कोलीम. आई सकाळीच आणलास ना पकडूनशी?
हा, सकाळी नाही रेसिपी दाखवली.
हा,
वड्या कशा भाकरींचेच भारी.
हा, <laughs> पण आता ताज्या ताज्या भाकरी नाही.
सकाळी पण भाकरीच खाल्या, आता वड्या बनवतो.
हे बघा, कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक, चिंच याला आमटाला आणि मिरची आणि हळद मस्त.
आमटाला
चला यात काय काय टाकते?
सगळं टाकते किंवा आमटाला ठेवते, जास्त नाही.
हां, हे बघा कांदा.
कांदा,
आई अशी.
अद्रक लसूण जास्त टाकते, त्याला लसूणच जास्त लागतं.
हां, ओके.
हिरवी मिरची आणि कोथिंबीर.
कोथिंबीर. या खावाला. <laughs> आई घामवलीस का ती?
कोलिमना भाकर, कोलिमना भाकर खावा लागेल.
हा, तो तयार ठेवलाय.
तसं चमचा
हळद आणि थोडासा गरम मसाला टाकलाय.
गरम मसाला थोडासा टाकते, तिखट मसाला आगरी,
टाक. आगरी मसाला.
बस. तिखट लागल, मिरच्या टाकल्यात ना.
हा, मीठ.
आणि मीठ. झाली रेसिपी.
<laughs> आणि तांदळाचं पीठ नाही टाकत का आई?
नाही टाकत, चिकट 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 होतं.
हा,
अरे याला खोल ना.
ओके. आता चवीपुरता मीठ टाकल आई. हा टाक.
मला खार नाही आवडत. हे बघा,
सगळा मिक्स करून घेते मस्त. लय दिवसांची ब्लॉग नाही. हा हा,
कोलिमच नव्हता भेटत. आज दुसरा दिवस, त्या दिवशी गेलतो परत आलो.
हो, म्हणून आवडे लेट रेसिपी टाकली ना, तर आपली कवाच रेसिपी आली असती नाही
आता आता तुम्हाला ह्याला पण बघायला भेटेल,
कवा.
व्हिडिओ करायला कोलमाच.
हा, आता काय काय टाकताय?
आता तेल टाकते.
तेल टाकते आता. दे मी टाकू काय?
टाक.
किती?
टाक दोन.
1 2 बस.
दोन. भाकरींचा तवा आहे. पाच तवा आता.
किती जवळ?
पाच.
5. हा जुना झालाय का?
यो नवीन आहे पण ते एकदा दोनदाच भाकरी गेल्या.
हा अच्छा.
चुलीवर ठेवलेला ना म्हणून तसं झालं.
तसं झालं.
बीज जुनाच सगळं पण मस्त त्यान भाकरी सटासट होतं.
सट होता. हे घे आईने अशा वड्या आधीच काढून ठेवते आई, डायरेक्ट तव्यान टाकायला.
पटापट टाकायला होतील ना.
बरोबर आहे. पण लय भारी लागतं ना यो.
या खावाला भाकरी गेल्या आणि तांदळाच्या भाकरी दाखव ना.
हा <laughs> गरम. हा दाखवतय. घामवलीस कधी तू? <laughs> गरमीची सुरुवात झाली नाही.
पंखा. हम्म.
पहिली वडी टाकली,
वास बघ.
दुसरी वडी जाम भारी,
तिसरी वडी,
चौथी.
चौथी वडी, पाचवी.
एवढूशा कोलमाच्या पण रास वड्या होतात नाही?
आपल्याला योच कोणी स्वप्न आलं चालेल.
हा ना, लईच होतात.
मी खात मी होता होता तीन खात जेवणावर नाही.
हा गरम गरम लय भारी लागतात नाही जेवणावर नाही असं आहे.
हा जेवणावर नाही.
आई आपण सकाळीच दाखवणार होतो ना रेसिपी, पण खाडीन गेली ती दमलेलीच म्हणून संध्याकाळी दाखवली.
हा आज जेवणाचा आराम भेटला म्हणा.
आज मी नाही केलता नाही, आता दररोज भेटल.
आता दररोज भेटून द्या आराम.
<laughs> या नक्की खावाला. हे बघा.
तवा पण काला, कोलिम पण काला.
<laughs>
तवा असंच असतं ना.
लय भारी.
तेल जास्त लागतं पण वड्या भारी होतात.
वड्याला काय बोलताय?
तेल जास्त लागतं पण वड्या भारी.
वड्या भारी लागतात.
जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय.
आता आंबटची तयारी कोलमाची. हे बघा कोलिम ठेवलाय आईने आवरा. आता याचा आंबट करते. नाही
हम्म.
लागतील
10-15
10-15 मिनिटं लागते.
का आंबट वय.
तेल टाकला. कधी चमचा टाकताय?
जास्त नाही टाकत, जास्त नाही करायचा.
हे बघा. हा
संध्याकाळचा टाईम.
हे बघा.
लसूण लसूण लसणाचा वास नाही, तेल नाही आला.
हा अद्रक आणि लसूण एका साईडने टाकाय, इथून टाकलास तरी चालेल असं. आणि कांदा.
कांदा.
हे बघा
मिरची जास्त नाही तिखट ना.
मिरच्या. हा बरोबर आहे.
कॉर्नफ्लॉवर, हळद,
हळद टाकली. तो आपला आगरी मसाला
आगरी मसाला
आणि गरम चिकन मसाला.
थोडासा गरम चिकन मसाला.
ते
चिकन मसाला नसेल टाकतो मावऱ्यान, पण ते आपल्याला लागतं.
टाकायचा काय झाला असं का होतं?
आता कोलिम टाकतो. नाही नाही, चिंच टाकते.
पांढरा टाकायचा का?
टाकते चिंच खलून टाकते, पण ते नाही काय अशी टाकते कोलिम.
अच्छा, आणि कोलिम टाकायचा का? ओके. बघा बारीक करते का? तरी आता किती मिनिटां होतील ही रेसिपी?
तो पण तेवढा 15.
तरी सांग 10-15 मिनिटां. ओके. हे बघा शिजतंय. इथे कोलमाच्या वड्या होत आहेत आणि इथे कोलमाचा आंबट होतोय आणि एका साईडला भाकरी होत आहेत. हे बघा. बघा कोलमाच्या वड्या झाल्या. आणि रसा कवा होईल?
रस्सा पण झाले वरचा घालवला तरी चालेल, झाला.
झालाय? घालू? मस्त गेल्या दोन्ही पण. वा वा. हे बघा टाक. आता आई भाकर
हाय.
खात
नाही, तुला काय तुला खायचं नंतर खा जेवण.
तू खाऊन दाखव ना आई कशी झाली ती. आ हा
भाकर झाल्यावर.
चालेल. तर हे बघा मस्त आपला कोलमाचा आंबट आहे, इथे कोलमाच्या वड्या आहेत आणि इथे भाकर आहे. तर या खायला आता मी मस्त खाऊन बघते आणि कशी झाली ती रेसिपी तुम्हाला सांगते. काय गरे जोक मारते. हे बघा मस्त गरमागरम भाकर या खावाला. आता मी खाऊन सांगते. पहिला आपण आंबट खाऊ. पहिला उद्घाटन केलंय <laughs> नाही यंदाचा.
यंदा कोलिम
यंदाचा आज कोलिम खाला फेब्रुवारीमध्ये.
गेल्या वर्षी खाल्लं ते.
आणि आता कोलमाची वडी.
दाखव.
वा मस्त शिजलंय. एक नंबर. ते पण उद्घाटन केला नाही.
क्या?
आमच्या घरात सगळ्यांना आवडतं कोलिम ना, कोलिम आणि कोलमाच्या वड्या सगळ्यांना, कारण की हा कसा सीझन वाईजच असतो, एरवी नसतो.
हम्म. आपल्या लोकांना, agrikoli लोकांना.
आणि आपल्या agrikoli लोकांना लईच आवडतो कोलमाच्या वड्या. आणि प्रेम पण जाम जाम भेटतं ना कोलमाच्या रेसिपीला.
हम्म.
कुठली पण रेसिपी असू दे, कोलमाच्या वड्याला लई प्रेम भेटतं. तर जाम भारी झालं.
भेटत नाही की कुठे कुठे भेटत पण नाही ना कोलिम.
खावायला भेटत पण नाही काय.
खायला.
आता आपल्या इथं कशी खाडी आहे, आगर आहेत म्हणून तो कोलिम भेटते.
हा, आगर आहे.
आणि याचा समुद्राचा कोलिम आवडा चांगला नाही लागत, कारण की तो सफेद असतो
तिसरे तिसरे
हा.
आणि ह्यो आपला काला कोलिम आहे.
गुरुवारी
हा.
ह्यो सहजासहजी भेटायचा तयार ते ठिकाणी भेटतं.
हा.
काय बोलताय?
तिसऱ्या गुरुवारी, गेल्या वर्षी तिसऱ्या गुरुवारपासून भेटत होता ना, या वर्षी अजिबात नाही.
हा, अजिबातच नाही.
दोन वेळा झाला.
उलट थंडी पक्की पडली तरी कोलिम नव्हता.
नव्हता.
नऊ.
नाही, यंदा लेट, लईच लेट चालू झाला. आता होली आहे.
लेट झाला. हा.
तर चला मग, रेसिपी कशी वाटली, काय वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोण चॅनलवर नवीन असेल तर जाऊन लवकर सबस्क्राईब करा.
हम्म.
तर चला, कसं वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या आईच्या रेसिपी तर जाम भारी असतात.
हम्म.
हा, आणि तुम्ही नक्की जेवायला या. हे बघा. तर चला मग, बाय, काळजी घ्या.